श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तरी आमच्या घरी भरपूर मोठा साप निघाला होता. साप निघाल्यामुळं आज घराला कोबा करून घेतलो आहे. तरी भरपूर घाण झालं होतं, मुरुम तेन असं भरपूर हे झालं होतं, सुराख तेन घुशीनं पाडल ती. तर आमचं कोब्याला सुरुवात झाली आहे बघा. तरी काम दमादमानं चालू आहे. आधी साफसफाई करून ते पलीकडलं मेडकं पण काढायचं आहे आणि काढले आहे पलीकडलं तुटलेलं आणि इकडं दुसरंच आणखीन एक जॉईंट करून बसवलेत आणि अर्धा कोबा झालेला आहे बघा. पटपट पटपट
आमचं घराचा कोबा चालू आहे.
करून घेतली. म्हणजे आता इचुकाट्याची काय भीती नाही राहणार.
हाय हाय.
तर बाथरूमला पण तिथे एकच राखायची का?
आणि घुसी पण लागल्या होत्या आणि पुढं तर झाडी भरपूर झाली आहे, त्याच्यामुळं नुसते सर्प यायला लागल्या. तर आमच्याच घरात नाही, सगळ्याच्याच घराने निघायला लागल्यात.
ते पप्पा करतात बरोबर, तुला समजना ते करायला काय बी.
नांडरा वडतलं का इसवाट आहे ना, त्याच्यात पाणी राहते, त्याच्यामुळे गो महिना दोन्ही.
हां.
चप्पल काढतेस का तुझं इडू काढू आता?
माझी चप्पल आहे का?
ए टाक रे भैया, हे टाक बाहेर, ठेव बाहेर टाक, तुटली आहे माझी चप्पल, धर टाक टाक माय टाक.
बरोबर. हा बरोबर का?
तुझं कसं काम करते? लांब टाक नको, गुंड्या बसवलं की आणि चलते ती चप्पल, जवळच टाक, दिवा येते. छान झाले आता, छान मस्त झाले आता. आता वरी फरशी करून घेतलं का झालं मग. आता पत्र टाकावं आपल्याला, इथं जेवायला ते जागा होते. इथे एक TV लावत मस्त.
तुझं पण बोलायचं का मग?
हां, तुम्हाला बोलली मी.
हा हा दे तेवढं घटो दे. हा घेऊन जा आता त्याला का बुजीत बसणार सर. हा जा घेऊन.
हात दिवा चला, ते वडताव का लगेच?
हो का, गोम आली बघा.
पाणी टाका जरा तिथं.
पाणी नसतं टाकायचं. बोल काय तर. झालं का? सुट्टी झाली जेवायला?
बाहेर ते दरवाजा टाकून बघ बरं. ते बसायचं नाही. हा?
काय म्हणाला? हा.
जेवण करायचं आता, जेवण.
जेवण करायचं का? जेवण करून या लवकर.
जेवायला द्या भाऊला तुम्ही बी.
आ.
भाऊला बी जेवायला.
भाऊला गरम गरम आहे जेवायला. सकाळचं सकाळी करते, दुपारचं दुपारी करते. गरम गरम जेवायला 1:30 वाजता तर होतंय जेवायला. सकाळी बी तेवढंच गरम करून देते, दुपारी बी गरम, संध्याकाळी बी गरम. जावा जावा. ते माल घ्यायचे न्यायचे म्हणाल तस की. हं, घेऊन जा. सुराका ठेवणी लागते मा, लहान लहान लेकरं आहेत.
करणच्या घरी पण साप निघाला होता आणि त्याचे लहान लहान लेकरं इथं. इथं झाडी जास्त झाली आहे दारात, त्याच्यामुळं सगळ्या घरांनी सर्प निघायला लागल्यात सगळ्यांच्या. आणि साईडनं पाणी पाणी पण आहे, तळं आहेत, परत आणि नाली आहे. बरं झालं आता इचुकाट्याची काय भीती वगैरे नाही आणि काय आलं तर बी पटकन दिसतंय, तेवढी काही भीती नाही आता. आता थोडा राहिला आणखीन इथला पुढचं साईड. आणि तिकडली थापीनं पूर्ण मी लेवल करून शाप करून घेतलं, ते फक्त त्याने रंदा फिरवले आणि परत इकडं पण थापी फिरवून देत होते मी.
कुठं? एक कोटीच बनव.
हा,
हम्म.
आणि आम्ही गवंड्याचे म्हणल्यावर येणारच थोडंफार
बाहेर करायची नाही.
काम.
कुठं? तिथं नाही, नाही पण हाय किती तिथं खडी?
तर तरी असं पण हळूहळू मी शाप करून घेत होते लेवल थापी फिरवून. तरी आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि आमच्या गावाकडचे असं छान छान व्हिडिओ मस्त बघत राहा. आणि थोडा राहिला आहे पुढं कोबा, जास्त नाही आता थोडाच आहे. तर अख्खा दिवस लागला. किती जण हे तिघं आणि ह्यांनी असे तिघं चौघं जण होतो. पूर्ण दिवस लागला इथं. पण इचुकाट्याची तर भीती नाही आता जास्त. जे झालं ते चांगलंच झालं. म्हणजे सरप निघाला म्हणून एवढा कोबा तर झाला, नाहीतर कधी होत होता काही सांगता येत नाही. ते योगायोगच राहते, कुण्यातरी निमतानं होतं. झालं आता थोडं राहिले 2-3 टोपल्याचं, जास्त काही नाही. हे का इकडे रंदा फिरवून घेतात ह्यांनी आणि मी थापी फिरवली आणि त्यांनी इकडे रंदा फिरवली.
इथं घाण होतं सगळं मुरुम तेन, सगळं मुरुम तेन काढून कोबा करून घेतला. म्हणजे साप निघाला होता, बाथरूममध्ये जाऊन बसलता. तर एवढं काम करून घेतलं. साप निघाल्यामुळं एवढं काम झालं आमचं कोब्याचं. मस्त छान फ्रेश बी झाले आता, इचुकाट्याची काही भीती नाही. आणि इतके भांडे घासून घेतले. परत हे टिपानं आम्हाला पाणी आणावं लागतं की, त्याच्यामुळं ते टिपा पण घासून घेतले. परत इथं गाडी जाण्यासाठी येण्यासाठी हे रस्ता करून घेतला थोडा. परत इकडं भंगार बक्कळ पडले आता, भंगारवाला आल्यावर इकून टाका.
हे टिपा बी घाण झाल्या होत्या इतक्या मोठ्या शिमिटानं, तरी बी आणि थोडं थोडं काही निघलंच नाही. हां, तुटलं का? काहीतरी करून घ्यायचा ना, उगं राहू द्या की. आ ऑपरेशन झालेलं आहे, उगं बसा की, कशाला उगं हे करायला. आणि 6 महिने बी झाले नाही तर का झाले? तेच म्हणाले, कुणाला तर तोडायला लावा, उगं कशाला हैराण होऊन बसला. हे माल आला आताच लातूरून, इथे थोडा टाकल्यात परत. आणि आता इथं पण तुळशीचं वृंदावन बनवून घ्यायचे. हे सगळी घाण अडचण काढायचे आणि स्वच्छ निर्मळ करायचे. इथं पण तसंच झालंय घाण, इकडलं इकडलं आता तर मधलं झालंय. आता हे उद्याच्याला काढावं. आज भरपूर काम होतं. आणि इथं थोडा माल आहे आणलेला सेंटरिंगचा, इथं पण थोडा आहे.
तरी आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्रायबर करा. कसं राहते, कुण्या तर निमित्तानं काय तर घडतंय. तसं आज पण आमच्या घरी असं झालं की साप निघाल्यामुळं कोबा झाला, नाहीतर कधी होत होता काय नाही सांगता येत, पण होणार तर होताच. चला मग, बाय सगळ्यांना.